नमस्कार. चला तर आपण पाचवी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आलेले क्वेश्चन म्हणजे 2019च्या बुद्धिमत्ता या प्रश्न बुद्धिमत्ता या विषयामध्ये आलेले क्वेश्चन. बुद्धिमत्ता म्हणलं की आपण अगोदरच चळवळायला लागतो. बुद्धिमत्ता हे प्रश्न नीट ऐकून समजून वाचून घ्यायला सुरुवातीला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वाचण्यावर डिपेंड असतं. अर्थपूर्ण शब्द किंवा बिना अर्थ शब्द, जोडाक्षरी, मूळ अक्षरी अशा सर्व प्रकारचे प्रश्न हे बुद्धिमत्तामध्ये विचारले जातात. म्हणजे गोल गोल फिरवून क्वेश्चन विचारलेले जातात बुद्धिमत्तामध्ये. तर बघा आपल्याला काय क्वेश्चन दिलेला आहे, म्हणजे बुद्धिमत्ताचा पेपर चालू होताच पहिला क्वेश्चन आलेला आहे 2019ला. हा क्वेश्चन म्हणजे सुरुवातीला काय आलेलं असते, बुद्धिमत्ताच्या अगोदर आपला इंग्रजी असतो. म्हणजे किती पेपर 2 असतात ना, सकाळ सत्रामध्ये मराठी गणित असतं सुरुवातीला, नंतर इंग्रजी बुद्धिमत्ता असते. त्याच्यामुळे क्वेश्चन लक्षपूर्वक वाचावं लागतं सुरुवातीला. तर बघा काय दिलेलं आहे आपल्याला क्वेश्चनमध्ये बुद्धिमत्ताच्या, कमळ, तगर, प्रहार, खारट, पसार या प्रत्येक शब्दातील मध्यभागी येणारे अक्षर घेऊन त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. अर्थपूर्ण शब्द तयार करायला सांगितलेला आहे. अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागी येणारे अक्षर कोणते ते लिहा. तर बघा तर काय दिलेलं आहे, तर आपल्याला सुरुवातीला काय दिलेले आहे, सा, ऑप्शन काय दिलेले तर म, तिसरं ग, चौथं र, असे आपल्याला 4 ऑप्शन तिथे दिलेले असते. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त काय करायचं असते, गोल ऑप्शन नंबर गोल करायचा असतो. तर बघा आपण क्वेश्चन वाचलेला आहे, काय सांगितलेलं आहे आपल्याला, मध्यभागी येणारे अक्षर घेऊन. तर बघा मध्यभागी कमळच्या मध्ये काय येते, सुरुवातीला म येते, तगरच्या मध्ये काय येते, ग येते, प्रहारच्या मध्ये हा येते, खारटच्या मध्ये र येते आणि पसारच्या मधला शब्द कोणता आहे, सा. तर असा म ग हा र सा, म्हणजे या शब्दाचा पूर्ण अर्थ काय होतो, महासागर.
याचा पूर्ण अर्थ काय होतो? महासागर. तर मग आपल्याला काय सांगितलंय, मध्यभागी येणारे अक्षर घेऊन त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार केल्याच्या नंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे, अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागीचे अक्षर. जर आपण हे पूर्ण जर क्वेश्चन नाही वाचला तर आपण यामधीलच ऑप्शन निवडू शकतो. तर याच्यामधील ऑप्शन निवडायचं नाही आपल्याला. तर आपल्याला काय काय निवडायचंय, त्याचा पूर्ण शब्द काय दिलेला आहे, अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागीचे अक्षर. म्हणजे अर्थपूर्ण ह्या नावाला हे जे आपण मधातले 2 नंबरचे जे अक्षर आतमधील जे अक्षर घेतलेले आहेत ते अक्षर जशाच तसे लिहायचे आणि त्याचा अर्थ काढून मग त्याचा अर्थ काय आलेला आहे, महासागर हा अर्थ आलेला आहे. तर महासागरामधील मध्यभागीचे अक्षर कोणते असेल, सा. म्हणजे आपलं ऑप्शन नंबर 1 हे करेक्ट आन्सर असेल. महासागर या नावातील सा हे मध्यभागी अक्षर आहे. बुद्धिमत्तामध्येच आपल्याला काय दिलेलं आहे 2019च्या प्रश्नसंचामध्ये. तर बघा दुसरा क्वेश्चन काय आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा किंवा गटात न बसणारी संख्या ओळखा, असे क्वेश्चन आपल्याला आलेले असेल. तर त्याच्यामध्ये आता काय दिलेलं आहे, गटात न बसणारा शब्द म्हणजे आपल्याला 4 शब्द दिलेले असतात, त्याच्यापैकी आपल्याला एक ऑप्शन निवडायचा असते की कोणता शब्द हा बरोबर आहे. तर बघा काय दिलेलं आहे, पहिला शब्द कोणता आहे, जठर, दुसरी ग्रासिका आहे, लहान आतडे आणि फुफ्फुस. तर बघा जठर, ग्रासिका आणि लहान आतडे हे कशामध्ये येतात, हे तिन्हीही पचन संस्थेचे भाग आहेत. ह्या काय आहेत, पचन संस्था आहेत, पचन संस्था आहेत ह्या. आणि फुफ्फुस हे काय, श्वसन नलिका आहे. तर मग वेगळा कोणता शब्द असेल, हे काय असेल आपलं हे उत्तर, फुफ्फुस हे गटात न बसणारा शब्द आहे. म्हणून जठर, ग्रासिका, लहान आतडे ही कोणते पचन संस्थेमध्ये येतात. फक्त फुफ्फुस हे कशामध्ये येते, श्वसन संस्थेमध्ये येते. म्हणून आपल्या गटात न बसणारा शब्द कोणता असेल आपला चौथा, फुफ्फुस. फुफ्फुसे हे आपल्या गटात न बसणारा शब्द आहे. तर बघा खालचा क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, राजस्थान गंगापूर, महाराष्ट्र पाटणे, मध्य प्रदेश भीमबेटका, गुजरात लागनज. तर काय दिलेले बघा, तर म्हणजे हे गुजरातमध्ये गंगापूर हे शहर नाही, कारण गंगापूर हे कुठे आहे, गंगापूर हे महाराष्ट्रात आहे.
महाराष्ट्रात आहे. तर याला आपल्याला भूगोल विषयातले ज्ञान असणे म्हणजे स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आपल्याला भूगोल हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला बुद्धिमत्तामध्ये भूगोलाविषयी बरेच प्रश्न विचारले जातात. म्हणजे कोणता भूखंड कुठं जुटलेला आहे, कोणता प्रदेश कुठे आढळतो, जास्त वन प्रदेश कुठे आहे, किनारपट्टीचा प्रदेश कुठे आहे, असे पण क्वेश्चन विचारलेले जातात. तर महाराष्ट्रामध्ये हे पाटणे शहर आहे, मध्य प्रदेशमध्ये भीमबेटका हे पण बरोबर आहे. गुजरातमध्ये लाघगंज हे गाव गुजरातमध्ये आहे, लाघगंज हे गुजरातमध्ये आहे, हे पण बरोबर आहे. भीमबेटका मध्य प्रदेशमध्ये आहे. फक्त आपला गटात न बसणारा शब्द कोणता असेल आपला? गंगापूर, कारण गंगापूर हा राजस्थानमध्ये नसून महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. तर आपला ऑप्शन काय असेल, म्हणजे गटात न बसणारा शब्द कोणता येईल आपला? राजस्थान गंगापूर हा आपला गटात न बसणारा शब्द आहे. तर पूर्ण म्हणजे अशाच प्रकारे बुद्धिमत्ताला असेच बरेच क्वेश्चन विचारले जातात.